नमस्कार, आज आपण आलो आहोत गुडलक कॅफे समोर. ही कॅफे तुम्हाला माहिती असेल, त्यांच्या पदार्थांसाठी बन मस्का आणि इराणी चहासाठी खूप प्रसिद्ध आहे. पण ही आज इराणी कॅफे ही एका वेगळ्या कारणासाठी प्रसिद्ध होत आहे. काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यामुळे एका ग्राहकाने त्याच्या बनमस्क्यामध्ये काच आढळल्याचं सांगितलं. त्यानंतर या कॅफेचा परवाना काढून घेण्यात आला, पण कॅफे रिनोव्हेशनसाठी बंद असल्याचं सांगितले. तर जाणून घेऊयात याबद्दल कस्टमर्स काय बोलत आहेत.
इथं आम्ही एका ठिकाणी दवाखान्यासाठी आलेलो आहे.
कधी गेलात का गुडलक कॅफेमध्ये?
हो हो, अगदी.
तुम्हाला माहिती आहे का कॅफे का बंद आहे सध्या?
हां, सध्या त्यांचं काम चालू आहे, दुरुस्तीचं काम चालू
तुम्हाला खरं रिझन माहिती आहे का? एक सोशल मीडिया व्हिडिओ व्हायरल होत आहे, तो तुम्हाला माहिती आहे का? नाही का?
आहे. नाही.
तुम्हाला कॅफेबद्दल काय वाटतं? कॅफे चांगली आहे कशी आहे?
म्हणजे फक्त ते नॉनव्हेज जास्त असल्यामुळे फक्त मी चायच पिलेलो आहे.
अच्छा, कसा आहे चहा?
हो, हां, खूप चांगला आहे.
कधी बन मस्का खाल्लाय त्यांचा?
नाही का?
कसं आहे? कधी बन मस्का खाल्लाय, कसा वाटला?
ठीक होता, म्हणजे चांगला होता.
अच्छा, तुम्हाला माहिती आहे आता सोशल मीडियात व्हिडिओ व्हायरल होत आहे?
नाही, एवढा तरी नाही, पण मला आत्ता कळलंय की काहीतरी ग्लासचा तुकडा निघाला वगैरे वगैरे. तो एक आत्ता मला जस्ट बंद आहे म्हणून मी विचारलं माझ्या मिस्टरांना, त्यांनी सांगितलं.
अच्छा, तुम्हाला वाटतं का हे बरोबर आहे की ग्लासचा तुकडा मिळालाय?
नाही, ऑब्व्हियसली नाही, कारण भरपूर लोकं इथनं जातात डेक्कनवरनं आणि भरपूर सगळे स्टुडंट इथे असतात ॲक्चुअली.
आणि
मग ते स्टुडंट पण असतात आणि भरपूर फॅमिलीज पण असतात, छोटे मुलं असतात, जे काही बनमस्का वगैरे, तर त्यांच्यासाठी ते चांगलंच नाही ॲक्चुअली हेल्थसाठी.
तुम्ही पाहताय जसं की गुडलक कॅफेने रिनोव्हेशनचं कारण दिलेलं आहे, पण सोशल मीडिया व्हिडिओ व्हायरल झालाय, त्याचं काही रिझन नाही आहे. तर याबद्दल की कॅफे प्रामाणिक नाही असं वाटतंय का काही?
ऑब्व्हियसली, कारण आता जे झालंय ते म्हणजे टाकायला रिन्युएशन तरी नको टाकायला, बंद आहे, क्लोज म्हणून टाकलं असतं तरी ॲटलीस्ट ठीक आहे.
हा,
पण आता 70% लोकांना हेच वाटेल की ठीक आहे बाबा, रिन्युएशन चाललंय, पण रिअल कारण तर काही वेगळंच आहे.
तर काय वाटतं, काय केलं पाहिजे त्यांनी? आता तुम्ही जसं म्हणलं की खूप फेमस आहे, तुम्ही सुद्धा आलाय, तर हे करणं बरोबर आहे का?
नाही, चुकीचीच आहे ॲक्चुअली. तर 50-70% लोकं तर मूव्हीजमध्ये गुडलक कॅफे खूप फेमस आहे त्याच्यामुळे पण येतात. आणि जे पुण्यात नवीन आले ते तर ते मूव्हीज बघतात त्याच्यामुळे पण येतात. आणि एवढे सगळे लोकं येत असताना जर ही त्यांची इन्सिक्युरिटी असेल तर मग ते बरोबरच नाही आहे.
म्हणजे ऐकलंय गुडलक कॅफे बद्दल सोशल मीडियावर? काय ऐकलंय, मग कधी ट्राय नाही केलं?
फर्स्ट टाइम
अच्छा, तुम्ही गुडलक कॅफेला व्हिजिट करायला आला होता का एकदा?
स्टुडंटसाठी आलो होतो, पण आता पण समजलं की
असंच आउटिंगला आलेलो.
काय?
असंच आउटिंगला आलेलो होतो.
अच्छा, तुम्ही कधी गुडलक ट्राय केलंय कॅफे किंवा
खूप आधी, 2-3 वर्ष झाले.
टेस्ट कशी आहे?
चांगले.
तुम्हाला माहिती आहे आता कॅफे बंद आहे, तर रिझन माहिती आहे?
रिनोव्हेशन चालू आहे वाटतं.
नाही, सोशल तुम्हाला माहिती आहे की सोशल मीडियात व्हिडिओ व्हायरल होतोय की बनमस्क्यामध्ये काच निघली, काय माहिती आहे तुम्हाला?
I am not sure.
जसं तुम्ही पाहिलं, अर्ध्या लोकांना माहिती नाहीये की कॅफे का बंद आहे. तर अर्धे लोक व्हिजिट करायला आलेत, पण रिनोव्हेशनची ती पाहून ते वापस जात आहेत. लोकांना सोशल मीडियावर जो व्हिडिओ व्हायरल होतो त्याबद्दल काहीही अनुमान नाहीये. व कॅफेने हे कारण लपवण्यासाठी रिनोव्हेशन हे कारण दिलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं पुणेकर, हे बरोबर आहे की चुकीचं आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. मी काजल भुकन, पुणेकर न्यूजमधून.